मगाशी तुला काय बोलले अमित साहेब?
चालत राहा, चालत राहा.
हो, चालतो चालतो चालतो. हो हो चालेल चालेल चालेल.
सोन्या बाजूला बाजूला.
हो.
चला मागे चला, मागे चला.
झालं का?
आज सगळे कार्यकर्त्यांना उत्साह वाढवण्यासाठी त्यांना कानमंत्र दिलेले आहेत. काही पक्षाच्या स्ट्रॅटेजी असतात, त्या मी सांगू शकत नाही, परंतु कार्यकर्ते ह्या मीटिंगमुळे, या आढावा बैठकीमुळे आणखीन जोशाने काम करतील आणि नक्कीच Maharashtra नवनिर्माण सेनेला अणुशक्तीनगरमध्ये खूप मोठी जरूर भरारी घेऊ शकेल असं मला नक्कीच विश्वास आहे.
या ठिकाणी अजून एक प्रश्न होता की पुण्यामधील वसंत मोरे यांनी पक्ष सोडून एक खिंडार पाडलेले आहे, काय सांगाल?
नो कॉमेंट्स, ते साहेब बघून घेतील. मी निष्ठावान आहे, मी अठरा वर्ष पक्षाबरोबर आहे. मी पदावर नसलो तरी Maharashtra सैनिक म्हणून आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.